नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे नरेंद्र मोदींनी आता जे <clears throat> मुसलमानांचा जो सण आहे या सणाला छत्तीस लाख बत्तीस लाख किटचं वाप वाटप करणार आहे नरेंद्र मोदी. मग नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षानं हिंदुत्ववाद सोडलाय का? लोकांना एका दिशेनं डायव्हर्ट करायचं, हिंदू मुस्लिम करायचा, छावा चित्रपट काढायचा, मुस्लिम विरोधात हिंदू अशा दंगली पेटवायच्या आणि त्यानंतर मात्र पुन्हा मुसलमानांची सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांना लाभ दाखवायचा. आणि मग नरेंद्र मोदींनी हिंदुत्ववादाचा सुपडा साफ केलाय का, सोडलाय का हिंदुत्ववाद, त्याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर सरासरी सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण पाहिलं भारतीय जनता पक्ष सत्तेत येताना नरेंद्र मोदीचा वादा होता सबका साथ सबका विकास. गुजरात जसा विकास झालाय, गुजरात पॅटर्न जसा आहे तसा देशाचा विकास करू. सगळ्या इलाक्यांमध्ये म्हणजे कुठला जरी भाग असला, तो मुस्लिम असो किंवा इतर ओबीसी असो, एस सीचा असो, कुठला जरी असला तरी तिथं विकास करू, असं जे नरेंद्र मोदीचं वाक्य होतं. तर दोन हजार चौदा साली त्यांनी व्हिजन राज्याचा, व्हिजन देशाचा असा मांडला होता आणि विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी सत्तेत आले, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले. परंतु त्यानंतर मात्र आपण पाहिलं की साहजिकच जातीवादाचं राजकारण सगळं सुरू झालं. हिंदू मुस्लिम या दंगली पेटवण्यातच भारतीय जनता पक्ष आणि काही मंडळी मग्न होते. त्यामध्ये विश्व हिंदू परिषद असन, बजरंग दल असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या ज्या काही इतर उपसंघटना आहेत, या सगळ्या संघटना याच कामाला म्हणजे हिंदू विरुद्ध मुस्लिम कसं होईल ह्याच्यासाठीच पाहिलं जातंय. काय अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देशामध्ये निर्माण झाली. बघा, जेवढ्या जातीय दंगली झाल्या, आता जवळचंच उदाहरण आताच की औरंगजेबचा स्टेटस, अफजल खानाचा स्टेटस जर कोणी ठेवला तर त्याच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. आता औरंगजेबची कबर काढायचा औरंगाबादचा हा विषय तर मोठ्या प्रमाणामध्ये पेटवला गेला आणि ज्या वेळेस नागपूरमध्ये दंगल झाली त्यावेळेस मात्र हा विषय शांत करण्यात आला. औरंगजेबची कबर काढण्याचा मुद्दा हा छावा चित्रपटापासून सुरू झाला. छावा चित्रपट आला आणि बावा दाखवून गेला.
<clears throat> छावा चित्रपटाने जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली का, हा देखील महत्वाचा विषय आहे. म्हणजे छावा चित्रपट आला, संभाजी महाराजांना हलहल करून मारलं, म्हणजे आपण तीनशे साडेतीनशे वर्षाच्या इतिहासामध्ये अजून तरी आपण जगतोय. म्हणजे आपण साडेतीनशे वर्ष अमेरिकेपेक्षा, जपान, चीन, जर्मनी ह्या देशांपेक्षा मागं आहोत असंच एकंदरीत म्हणावं लागेल की साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास काढला, औरंगजेबची कबर काढली, वाघ्या कुत्रा काढतोय आपण, त्यावेळेस वाघ्या कुत्रा बसवला, त्याच्यावरती आता वाद सुरू आहे. म्हणजे धनगर विरोधात मराठा असा वाघ्या कुत्र्यामुळे वाद सुरू आहे, तर छावा चित्रपटामुळं <clears throat> Hindu विरुद्ध मुस्लिम असा वाद सुरू आहे. तर आता पानिपतच्या युद्धाच्या लढाईचं काढलंय, आता तिथं स्मारक बांधायचं. पानिपतच्या युद्धाचं जर स्मारक बांधायचं म्हणलं तर स्मारक बांधून आमच्या किती लाख मुलांना नोकऱ्या लागणार आहेत त्या स्मारकामुळं, औरंगजेबची कबर उखडून किती मुलांना नोकऱ्या लागणार आहेत. तर हा मूळ मुद्दा भरकटवून इतर मुद्द्याचं राजकारण हे भारतीय जनता पक्षानं सतत केलेलं आहे. मग आता भारतीय जनता पक्ष जर कडवट हिंदुत्ववादी आहे तर मग आता बत्तीस लाख किट मुसलमानांना, आता उद्याचा जो सण आहे मुस्लिम समाजाचा सोमवारचा, तर या सणानिमित्तानं बत्तीस लाख किट वाटपाची गरज काय पडली भारतीय जनता पक्षाला आणि नरेंद्र मोदी, आर एस एस, विश्व हिंदू परिषद या संघटनांना? मग तुम्ही जर मुस्लिम विरोधी आहात तर मग हे वाटप कशासाठी? मग आता सर्वसामान्यातून असा सूर उमटायला लागलेला आहे की नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने हिंदुत्ववाद सोडून दिलेला आहे, हिंदूचं रक्षण करणं सोडून दिलेलं आहे. आता त्यांना सगळ्या जाती धर्माची गरज आहे, त्यांना मुस्लिमांची गरज आहे, शिखांची गरज आहे, बौद्धांची गरज आहे. या देशामध्ये राहणारे जेवढे काय धर्म आहेत हिंदू सोडून या सर्वांची गरज आहे असंच आता म्हणावं लागेल. म्हणजे मोदींचा जो वादा आहे तो झोटा आहे का काय असं एकंदरीत म्हणावं लागेल. म्हणजे वारे मोदी क्या झुटे तेरे वादे अशीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. नरेंद्र मोदी एकीकडं, भारतीय जनता पक्ष <clears throat> वेगळी भूमिका घेतोय, नरेंद्र मोदींची भूमिका वेगळी, तर आर एस एस ची भूमिका वेगळी आहे. ज्यावेळेस नागपूरला दंगल झाली त्यावेळेस और आर एस एस न असं सांगितलं की औरंगजेब हा आमच्या अजेंड्यावरतीच नाही, औरंगजेबची समाधी आमच्या अजेंड्यावरती नाही, परंतु भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी औरंगजेबची कबर काढा काढा काढा, जसं आता नितेश राणे यांनी भडकाऊ भाषण दिलं, दंगल पेटली. नितेश राणे असतील, अनिल बोंडे असतील, असे अनेक काही मंत्री आहेत, तसंच काही लोक आहेत टी राजासारखी की भडकाऊ भाषण करतात, त्यामुळे दंगली पेटायला प्रोत्साहन निर्माण होतंय. आणि दुसरीकडे मात्र नरेंद्र मोदी याच ज्या मुसलमानांच्या विरोधात त्यांचे हे नेते बोलतात त्याच मुसलमानांना <clears throat> किटचं वाटप करतात. म्हणजे त्यांना डाळ देणार, जे लागणार मुस्लिम सणाला जे लागतं तेल देणार, डाळ देणार, कुठं काय काय देणार, त्यांना अशी पाकिट करून बत्तीस लाख पाकिट वाटपाचं हे जे धोरण आहे मोदींचे, जे हे दुटपट्टी दुटप्पीपणाची जी भारतीय जनता पक्ष आणि मोदींची जी भूमिका आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. एकतर तुम्ही सर्व धर्म समभाव म्हणून राजकारण करा किंवा तुम्ही हिंदुत्ववाद म्हणून राजकारण करा. हाच सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे की भारतीय जनता पक्षाची नेमकी भूमिका काय. एक वेळेस आम्हाला मुसलमानांच्या विरोधात नेतेत, दुसऱ्या वेळेस आम्हाला मुसलमानाच्या बाजूने घेऊन जातात. मग नेमकं हिंदुत्ववादी ज्या संघटना, हिंदुत्ववादी जे लोक, हिंदू वादाला जो मानणारा वर्ग आहे यांनी नेमकं करायचं काय? म्हणजे मोदींची जी दुटप्पीपणाची जी भूमिका आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे असं सर्वसामान्य माणसाला वाटू लागलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.